नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला पैसे मिळाले आहे का? जर मिळाले नसेल त्यामागचे 5 कारणे कोणती आहे मित्रांनो, आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर बघूया माहिती का आहे. महाराष्ट्र सरकारने मित्रांनो शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना आहे. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवारी मित्रांनो जो निधी शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केलेला आहे मित्रांनो 2000 रुपयाचा, तो अद्याप अजूनही शेतकऱ्यांना मिळाले नाही. त्यामागची कोणती कारणे आहेत सविस्तर आपण पाहणार आहोत. मित्रांनो, खात्यात तुमचे पैसे जमा झाले नाहीत त्यामागचं पहिला कारण का आहे मित्रांनो, आधार व खात्याची लिंक न होणे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांना आधार क्रमांक व बँक खाते लिंक करणे बंधनकारक आहे. अनेक शेतकऱ्यांनी मित्रांनो आधार व त्या बँक खात्याची माहिती योग्य प्रकारे जोडली नसल्याने व्यवहार पूर्ण होऊ शकला नाही, त्यामुळे खात्यात पैसे जमा झाले नाहीत. आणि दुसरा जो कारण आहे मित्रांनो, चुकीची नोंदणी माहिती, म्हणजे तुम्ही चुकीची नोंदणी केली असेल तर अद्याप तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. त्यामध्ये कोणता कारण आहे? खाते क्रमांक, IFSC code, 7/12 मित्रांनो उतारा, 7/12चा जो उतारा आहे तुम्ही चुकीचा अपलोड केल्यामुळे तुम्हाला पैसे खात्यात जमा झालेले नाहीत. आणि तिसरा जो कारण आहे मित्रांनो, पात्रता निकष पूर्ण न होणे. मित्रांनो, जो लाभार्थी आहे तो जमीनधारक आणि कृषी व्यवसाय करणारा असणे आवश्यक आहे. जर शेतकऱ्याचे नाव सातबाऱ्यावर नसेल आणि जमीन भाड्याने घेतली असेल किंवा तो सरकारी कर्मचारी असेल तर तो या योजनेत पात्र ठरणार नाही. मित्रांनो, चौथा जो कारण आहे, बँक खात्याची संबंधित समस्या असेल. काही वेळा मित्रांनो शेतकऱ्याचे बँक खाते इनॲक्टिव्ह असतात मित्रांनो, किंवा त्यात KYC पूर्ण नसते. अशा वेळी शासनाकडून पाठवलेली जी रक्कम आहे मित्रांनो शेतकऱ्याच्या बँक खात्यात अद्याप पोहोचलेली नसते. आणि हे जे 4 कारण आहेत त्यापैकी एक कोणतं तरी तुमचा असू शकते, घाबरून जायची गरज नाही मित्रांनो. आणि जे पाचवा जे रिझन आहे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या. पाचवा जो कारण आहे ते पाहणार आहोत, पडताळणी प्रक्रिया अपूर्ण राहणे. मित्रांनो, जे तुमची शेतकऱ्यांनी अर्ज केलेला असाल तर त्याची तालुका स्तरावर म्हणजे तालुका ठिकाणी जे पडताळणी पूर्ण झालेली नसते मित्रांनो, त्यामुळे कागदपत्रे सादर करतात आणि त्यात जे अर्ज तुमचा होल्डवर पडला असेल त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला उशीर होते थोडा. आणि त्यासाठी काय उपाय करायचा आहे, शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन आपली माहिती म्हणजे अचूक आहे का चूक आहे हे तपासणं गरजेचं आहे आणि बँक खात्याची KYC करणं पूर्ण झाली आहे का हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या 5 कारणामुळं तुमच्या बँक खात्यामध्ये अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. आणि तुम्हाला जे उपाय सांगितलेला आहे मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तुमची माहिती बरोबर आहे का हे तुम्हाला तपासायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, बँक खात्याला तुम्हाला KYC करणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जे पैसे या 5 कारणामुळे जमा झालेले नाहीत, तुम्ही पुन्हा एकदा माहिती तपासू शकता आणि पुन्हा एकदा eKYC पूर्ण करून तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम घेऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.